नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे शहरामध्ये एक धुळे शहर वाहतूकची एक मोठी कारवाई या ठिकाणी करण्यात आली. तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी जे बुलेट असेल, या बुलेट्समुळे अनेक लोकांना त्रास होतो. या संदर्भामध्ये आज धुळे शहर वाहतूकच्या वतीने कारवाई करण्यात आल्या आहेत. कमीत कमी ह्या ठिकाणी 10 ते 11 बुलेट हे वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी व डिपार्टमेंटनी पकडले. नेमकं प्रकरण काय, आपण हे जाणून घेऊया, कारण वारंवार असा प्रकार होत असतो की शहरामध्ये अनेक जे लोक असतात मोटर बाईकवाले, ते जोरात चालवतात, ध्वनी प्रदूषण होतो. असा काही विषय आहे का व त्यांच्यावर कुठली कारवाई होती, हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. या संदर्भात आपण माननीय ज्या धुळे शहर वाहतूक शाखेचे जे PI आहेत, त्यांना देखील आपण काही प्रश्न विचारू. आपण आता वाहतूक शहर शाखेच्या अधीक्षक कार्यालय, वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये आलोय. नेमकं ह्या ठिकाणी घडलं काय हे देखील आपण जाणून घेऊया आणि किती गाड्यांवर ह्या ठिकाणीची कारवाई झाली ते देखील आपण जाणून घेऊया. PI साहेब आहेत, त्यांना देखील आपण हे जाणून घेऊया नेमकं प्रकरण. सर, आज आपण ह्या ठिकाणी जे बुलेट्स वाहन आहे त्यावर कारवाई केली, किती बुलेट्स वाहन जमा करण्यात आले किंवा कुठली कारवाई?
धुळे शहरामध्ये जे बुलेटला सायलेन्सर लावलेले आहे किंवा त्याच्यावर फॅन्सी नंबर प्लेट आहे, काही बुलेटचे लाईट पण त्यांनी फॅन्सी लावलेले आहे आणि काही बुलेट मॉडिफाय केलेले आहे, तर त्याचा त्या आवाजाचा खूप सर्वसामान्य लोकांना त्रास होतो. म्हणून आपण आज 10 बुलेट इथे लावलेले आहेत पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर आपण नियमानुसार कारवाई करणार आहे. आणि आमच्या तर लोकांना पण विनंती आहे की लोकांनी फॅन्सी नंबर प्लेट लावू नये आणि जे बुलेट आहे ते बुलेटचं सायलेन्सर त्यांनी स्वतः काढून घेतले पाहिजे. मान्य उच्च न्यायालयाचा सक्त आदेश आहे की ते कर्कश हॉर्न आणि बुलेटचे जे सायलेन्सर आहे त्याचा आवाज फार प्रदूषण होतं, तर ते कमी झाला पाहिजे. त्यामुळे मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचना आहेत की सक्त कारवाई आपली झाली पाहिजे आणि ही कारवाई आम्ही भविष्यात सुद्धा चालू ठेवणार आहे सर्व प्रकारच्या वाहनावर.
सर, धुळे शहरामध्ये बाराफत्तर असेल, या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, असे फुलवाला चौक असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आडव्या गाड्या लावतात, त्यावर आपण कारवाई करणार का?
जे रोडमध्ये भाजी विक्रेते किंवा फळ विक्रेते हे जे गाड्या लावलेले आहेत, ते महानगरपालिकेशी आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. त्यांच्या वतीने आम्ही त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणार आहे. वाहतुकीला जे अडथळा होईल त्याच्यावर सक्त कारवाई सर्वांवर करणार आहे.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी धुळे शहरचे वाहतूकचे निरीक्षक साहेब यांनी या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केले की संबंधित ज्या मोटरसायकल असेल, बेकायदेशीर ज्या गाड्या असतील, त्यांच्यावर नक्की कारवाई होईल आणि त्यांना दंडात्मक कारवाई देखील करण्यात येईल. कॅमेरामॅन निलेश दोडेसह जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे वाहतूक शहरचे ज्ञानेश्वर वारे साहेब व कर्मचारी यांच्या माध्यमातून आज बाईक व मोटरसायकल कारवाई करण्यात आली.